रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बँक व्यवस्थापक अभिनंदन कोल्हापुरे यांच्या खून प्रकरणातील संशयित चौघा आरोपींना एक नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी. बँक व्यवस्थापक अभिनंदन कोल्हापुरे यांच्या खून प्रकरणातील संशयित चौघा आरोपींना एक नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. खाजगी बँकेचे वरिष्ठ विभागीय व्यवस्थापक अभिनंदन जयपाल कोल्हापुरे यांच्या खून प्रकरणी अटक केलेल्या चौघांना आज न्यायालयानं एक नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली.
इचलकरंजी नजीक कबनूर इथं राहणारे अभिनंदन कोल्हापुरे फेड बँक गोल्ड लोन या बँकेचे वरिष्ठ विभागीय व्यवस्थापक म्हणून कार्यरत होते. हॉटेलमधील वेटरबरोबर झालेल्या वादातून त्यांचा सोमवारी रात्री खून झाला होता. घटनेनंतर आठ तासात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या कोल्हापूर पथकानं चिपरी इथं सापळा रचून पंकज चव्हाण, रोहित कोळेकर, विशाल लोंढे आणि आदित्य पोवार या चौघांना ताब्यात घेतलं होतं. या चौघांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली होती. आज पोलिसांनी संशयितांना न्यायालयात हजर केलं असता एक नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या गुन्ह्यातील पंकज चव्हाण हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याचा भाऊ पोलीस दलात कार्यरत आहे. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.